डॉक्टर हा दुसरा देव म्हणून ओळखला जातो. मात्र काही ठिकाणी डॉक्टर हे यमदूताचे काम करत असल्याच्या अनेक घटना आपल्या अवतीभोवती घडत असतात. अनेकदा रक्षकच भक्षक बनलेले दिसतात. त्यामुळे डॉक्टरांवर विश्वास ठेवून रुग्ण दवाखान्यात दाखल होतो. ते डॉक्टर रुग्णाला जर चुकीचे उपचार करत असेल तर याच्यासारखे दुर्दैव ते काय. असाच काहीसा प्रकार घडलाय मनमाड येथील श्रद्धा रुग्णालयात, अर्थात श्रद्धा हॉस्पिटलमध्ये. येथील डॉक्टर आशा पाटील यांच्याकडे परिवार नियोजन अर्थात फॅमिली प्लॅनिंग शस्त्रक्रिया करण्यासाठी गेलेल्या रेश्मा प्रशांत बनसोडे यांच्यासोबत हा प्रकार घडला असून त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने उपचार करून भुलीचा डबल डोस देऊन अक्षरशः त्यांना कोमात पाठवण्यात आलं. अतिशय सिरियस कंडिशनमध्ये नातेवाईकांच्या त्यांना ताब्यात देण्यात आले. यानंतर रेश्माच्या पती आणि नातेवाईकांनी तिला सुरुवातीला मालेगाव आणि नंतर नाशिक येथे उपचारासाठी हलवले. सर्व प्रकार रेश्मा ही तब्बल दहा दिवस नाशिकच्या खासगी रुग्णालयात कोमात होती. या ठिकाणच्या डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून तिला वाचवले. मात्र यानंतर तिची तब्येत अजूनही बरी नसल्याचा आरोप पती प्रशांत बनसोड यांनी केला आहे. चुकीचे उपचार करून आमचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिक नुकसान केले. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून हे हॉस्पिटल, हे रुग्णालय बंद करावे अशी तक्रार आरोग्यमंत्र्यांकडे तसेच जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केली असल्याची माहिती प्रशांत बनसोडे यांनी दिली आहे. येत्या आठ दिवसात कारवाई झाली नाही तर आमरण उपोषण करणार असल्याचेही देखील बनसोडे यांनी सांगितले.
माझं नाव प्रशांत प्रकाश बनसोडे. मी तीन तारखेला श्रद्धा हॉस्पिटल आशा पाटील यांच्याकडं माझ्या मिसेसचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करण्यासाठी गेलो होतो. तिथं आम्ही ॲडमिट झालो आणि त्या मॅडम बोलले होते की पंधरा वीस मिनटाचं ऑपरेशन असतं, नॉर्मल ऑपरेशन असतं, हे लवकर बरं होऊन जातं, याच्यात चिंता करायची काही काळजी नाही, म्हणून आम्ही बिंदास होतो. पण ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्याच्यानंतर एक तास झाला, दोन तास झाले, अडीच तास झाले, तरी पण माझी मिसेस बाहेर येत नव्हती. म्हणून मी चिंतेत चिंता मला चिंता झाली की नेमकं झालं काय, म्हणून आम्ही मध्ये गेलो तर माझी बायकोने काही बेशुद्ध औषध पडलेली होती, तिची जीभ बाहेर आलेली होती. जेव्हा आम्ही डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर म्हणता की हिला अटॅक येऊन गेला आहे किंवा हृदय बंद झालेलं असं त्यांचं म्हणणं होतं. हृदय बंद व्हायचं कारण आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणे आम्ही तिला भूल चढत नव्हती, म्हणून आम्ही तिला भूल प्रमाण थोडी जास्त प्रमाणात दिल्यामुळे तिचं हृदय बंद पडलेलं आहे. तर मी मी त्यांना म्हटलं काही करा, मला हे पेशंट इथं ठेवायचं नाही, मला मालेगावला घेऊन जायचं, कारण की पेशंट आमचं पूर्ण कोमात गेलेलं होतं. मग आम्ही पेशंटला उचललं, मालेगावला घेऊन गेलो. मालेगावला घेऊन जायचं सुद्धा मालेगावचे डॉक्टर म्हणे की पेशंट क्रिटिकल कंडिशनमध्ये आपण तिला नाशिकला हलवू किंवा मुंबईला हलवू. तर आम्ही पहिले म्हटलं पहिले नाशिकला हलवा म्हणून. मग नाशिकला गेल्याच्यानंतर आमचं पेशंटने एक सुयश हॉस्पिटल मा मा मुंबई नाका इथं आम्ही ॲडमिट केलं. आमच्या पेशंटला व्हेंटिलेटरवर ठेवल्या ठेवण्यात आलं. तीन दिवस आमचं पेशंट व्हेंटिलेटरवर होतं. कंप्लीट नऊ दिवस, सहा दिवस I C यूमध्ये आणि नऊ तीन दिवस हे जनरलमध्ये, असं करून आम्ही दहा दिवस नाशिक इथं श्रद्धा सुयश हॉस्पिटलमध्ये आम्ही राहिलो. आमच्या पेशंटला कसं तरी तिथून बरं केलं आणि आता आम्ही घरी आलेलो आहे. आमची एकच विनंती आहे की आमचे काही चूक नसताना, नॉर्मल ऑपरेशन असताना आज आम्हाला इतक्या मोठ्या संकटाला समोरं जायला लागलं. आमच्या आज मा मनस्थिती खराब झालेली आहे, आमच्या वाटेल तेवढे पैसे खर्च झालेले आणि अजूनसुद्धा माझी बायको स्टेबल नाही, तिला मागचं काहीच आठवत नाही आहे, तिच्या म मेंदूवर परिणाम झाला आहे असे डॉक्टरनी सांगितलेले की ते वेळेनुसार ते बरं होईल. आज तुम्ही सांगा, आज आजारी पेशंट आम्ही कुठे घेऊन फिरायचं? अशा आमचं आज आमच्यावर एवढं मोठं संकट, माझ्या कुटुंबावर हे संकट आलेलं आहे.
आमची एकच विनंती आहे, काही करून त्या डॉक्टरवर आणि त्या हॉस्पिटलवरच्या प्रत्येक तिथले जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावे आणि असा असा कुठलाही प्रकार दुसऱ्या पेशंट संगती होऊ नये म्हणून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून त्यांना शासनाने अं, कुठल्याही परिस्थितीत कारवाई करण्यात यावी ही विनंती आहे.
तर याबाबत हॉस्पिटलचे डॉक्टर गौरव पाटील यांच्याकडे विचारणा केली असता आम्ही भूल दिल्यानंतर रुग्णाला हार्ट अटॅक आला, यानंतर आम्ही हृदयरोग तज्ज्ञाला बोलवून रुग्ण स्टेबल केला, यानंतर आम्ही ऑपरेशन केले असे सांगण्यात आले. मुळात एखाद्या शस्त्रक्रियेवेळी जर रुग्णाला हार्ट अटॅक आला तर दुसरे ऑपरेशन करूच शकत नसल्याचे आरोग्य विभागातील तज्ज्ञांनी सांगितले. मुळात भूल दिली ती बसली नाही तर ऑपरेशन करणे हे चुकीचे, धोकादायक असल्याचे मत देखील आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलंय. एकूणच काय तर या हॉस्पिटलमध्ये याआधी अशा अनेक घटना घडल्या आहेत, याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी तक्रारदार बनसोडे कुटुंबियांनी केली आहे.
माझं नाव रेश्मा प्रशांत बनसोडे. मी अ, जेव्हा ऑपरेशनला गेले त्या त्यानंतर अ, मला काहीच आठवत नाही आणि अ, मी अ, चार पाच दिवस बेशुद्ध अवस्थेत होते. त्यानंतर मला व्हेंटिलेटरवर वगैरे ठेवण्यात आलं आणि त्यानंतर काय घडलं मला काहीच आठवत नाही. माझ्या डोक्याला ताण पडतो, मला अधूनमधून चक्रा येते, माझा तोल जातो. अजूनही माझी मानसिक व शारीरिक स्थिती चांगली नाही आहे. तर यावर अ, कृपया शासनाने दखल द्यावी.
एकंदर काय तर रुग्णसेवेचे व्रत हाती घेतलेल्या सर्वच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांनी काळजीपूर्वक रुग्णांना उपचार करावे, अन्यथा आपल्याकडून होत नसेल तर पुढील उपचारासाठी त्या संबंधित तज्ज्ञांकडे पाठवणे अशी बाब गरजेची आहे. मात्र चुकीचे उपचार करून रुग्णाच्या जीवाशी खेळ खेळू नये अशीच सर्वत्र भावना व्यक्त होते. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.